मी अजय घरी आल्यावर मला कळाले की माझी लहान बहीण आज घरी येणार आहे. ती चार महिन्यानंतर घरी परत येणार होती. आमच्या गावात गणपतीचा उत्सव हा अगदी उत्साहात साजरा केला जातो. गणपतीत दहा दिवसात जी मज्जा आम्ही गल्लीतली पोरं करतो ती वर्षभरही आम्ही एकमेकांसोबत राहून तशी मज्जा आम्हाला मिळत नसे. आईने सांगितले की तिच्यासोबत तिची मैत्रीणसुद्धा आहे, म्हणून तिला घेण्यासाठी मी रेल्वे स्टेशनवर गेलो. माझी बहीण ही दिल्लीला जॉब करत होती. त्या ठिकाणी तिला पगारही भरपूर होता, म्हणून ती आपल्या भागात जॉब करायला तिला आवडत नसे. काही मिनिटातच उत्तर संपर्क क्रांती एक्सप्रेस स्टेशनवर येऊन थांबली आणि थ्री टायर ए सीमधून माझी बहीण व तिची मैत्रीण ट्रेनमधून उतरली. तिच्या मैत्रिणीकडे पाहून मला माझ्या स्वतःच्या मनावर भानच राहिले नाही, कारण माझ्या आयुष्यात मी इतकी सुंदर मुलगी कधीच पाहिली नव्हती. मी काही वेळापर्यंत तिच्याकडे एक टक लावून पाहतच राहिलो. तिच्या शरीराची मेंटेन ठेवलेली फिगर आणि पर्सनॅलिटी इतकी सुंदर होती की कोणताही मुलगा तिच्या प्रेमात काही न बोलता पडेल. माझी बहीण जेव्हा माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या डोक्यावर टपली मारली तेव्हा मी भानावर आलो आणि माझं लक्ष माझ्या बहिणीकडे गेलं. माझ्या बहिणीचे नाव श्वेता होते. तेव्हा श्वेता म्हणाली, अरे दादा, कुठं हरवलास? मी केव्हाचा आवाज देते तुला. अगं मी त्या ट्रेनकडे पाहत होतो, त्यामुळे माझं लक्ष तुझ्याकडे नव्हतं. तेव्हा श्वेता म्हणाली, ही माझी मैत्रीण पूनम, ही गणपती पाहण्यासाठी आपल्याकडे आली आहे. मी तिला हॅलो म्हणून, पूनम कशी आहेस तू? त्यावर ती मला म्हणाली, मैं ठीक हूँ, आप कैसे हो? मला वाटलं तिला मराठी येत असावं, पण ती उत्तर भारताकडची होती. तिला मराठी कळत होती, कारण श्वेताची ती खास होती, पण तिला बोलता येत नव्हतं. मी त्यांचा सामान उचलून गाडीजवळ नेला आणि सामानाला व्यवस्थित सेट करून आम्ही घराकडे निघालो. श्वेता व पूनम मागच्या सीटवर बसले होते आणि मी ड्रायव्हर शेजारील सीटवर बसलो होतो. पण मी पूनमला पाहण्यासाठी वारंवार मागे वळून श्वेताशी बोलू लागलो होतो, कारण पूनम ही अजूनही सुंदर दिसत होती. पहिल्या नजरेत ती माझ्या डोळ्यात बसली होती. श्वेताला मी तिच्या नोकरीबद्दल विचारू लागलो. श्वेता, कसं सुरू आहे तुझं काम? काही अडचण तर नाही ना त्या ठिकाणी? त्यावर श्वेता म्हणाली, नाही रे दादा, काहीच प्रॉब्लेम नाही मला त्या ठिकाणी. आणि पूनमची ओळखीचे भरपूर लोक आहेत त्या ठिकाणी, कारण ही पण दिल्लीतच राहते. तेव्हा मी हळूहळू तिरकस डोळ्यांनी पूनमकडे पाहत होतो. तिच्या गालावर पडणाऱ्या खडीमुळे माझ्या चेहऱ्यावर एक अप्रतिम आनंद मिळत होता.
सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास आम्ही घराजवळ येऊन पोचलो. आई व बाबा श्वेताची वाटच पाहत होते. श्वेता व पूनमने आई व बाबांचा नमस्कार करून घरात प्रवेश केला. तेव्हा आई पूनमना म्हणाली, आओ बेटा, अपना ही घर समझना, किसी भी चीज की जरूरत पडे तो हमें बताना. आई असं म्हटल्यावर पूनमला फार आपलं आपलंसं वाटू लागलं. पूनमने लागलीच आईला मिठी मारली. आईच्या डोळ्यातूनही आनंदाचे अश्रू येऊ लागले. आईने हसता हसता पूनमला विचारले, आज नाश्ते में क्या खाओगे बेटा? तुम्हें जो अच्छा लगता है वही हम बनाएंगे. त्यावर श्वेता कुदतच येऊन म्हणाली, आई दादाला सांग ना मिसळ पाव आणायला, भरपूर दिवस झाले तो नाश्ता अजूनही मला आठवतो. बरं बाबा, तू सांगशील तसं, पण पूनम खाईल का ते? त्यावर आईने पूनमला विचारले, पूनम तुम मिसळपाव खाओगी बेटा? अगं आई, एक नंबर तिखट खाते ती, श्वेता म्हणाली. आई पूनम आणि श्वेताला म्हणाली, अगोदर फ्रेश व्हा, मग मी नाश्ता मागवते तुमच्यासाठी, कारण अजयही सकाळी वॉकिंग करून आल्यानंतर तुम्हाला घेण्यासाठी तो स्टेशनवर आला होता. तोही अजून फ्रेश झाला नाहीये. तो फ्रेश झाला की लागलीच पाठवते त्याला मी बाजारात. आम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असल्यामुळे आमचं घर टू बी एच के इतकंच होतं. अजय ही सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याचे काम ही वर्क फ्रॉम होम असे सुरू होते. तो त्याच्या बहिणीला स्टेशनवरून आणल्यानंतर तो लॅपटॉपवर लॉगिंग करण्यासाठी बसला होता आणि श्वेता व पूनम आता फ्रेश होण्याची तयारी करत होते. श्वेताला घरात आल्यापासून खूप आनंद होत होता, कारण की आपलं गाव हे आपलं असतं आणि मनुष्य कसा आपल्या माणसांमध्ये बिनधास्त व मनसोक्त असतो. म्हणून श्वेता ही लवकर फ्रेश होण्यासाठी गेली आणि पूनम ही आपल्या बॅगेतून फ्रेश होण्यासाठी कपडे काढू लागली होती. काही वेळातच श्वेता फ्रेश होऊन बाहेर आली आणि लागलीच पूनम ही फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. माझ्या लक्षातच नव्हते की बाथरूममध्ये कोणी असावे, म्हणून मीही खांद्यावर टॉवेल ठेवून बाथरूमच्या दिशेने निघालो. बाथरूमच्या दारावर जसा मी हात ठेवून त्याला आत ढकलला, माझ्यासमोर पूनम उभी होती. तिला त्या अवस्थेत पाहून माझं डोकं चक्रायला लागलं होतं. मी फटक्यात तो दार बंद करून रूममध्ये येऊन बसलो, कारण मी असं दृश्य माझ्या आयुष्यात कधीही पाहिलं नव्हतं. पण मला फार वाईट वाटत होतं की आपल्या बहिणीची मैत्रीण पहिल्यांदा आपल्या घरी आली आणि आपण तिला असं पाहावं. मी पटकन टी व्ही ऑन करून न्यूज पाहू लागलो. माझं लक्ष टी व्हीकडे होतं, पण डोळ्यासमोर वेगळे चित्र फिरत होतं. पूनमचा चेहरा वारंवार येऊ लागला होता. काही वेळानंतर पूनमही फ्रेश होऊन बाहेर आली. ते फ्रेश होऊन इतकी सुंदर दिसत होती की तिची कल्पना करावी तितकीच कमी होती. तिचं लक्ष माझ्याकडे होतं आणि माझं लक्ष तिच्याकडे होतं.
पण ती माझ्याकडे पाहत असताना तिच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य होतं. मी फ्रेश होण्यासाठी फटक्यात बाथरूममध्ये गेलो, कारण मला नाश्ता घेण्यासाठी बाजारात सुद्धा जायचे होते. त्या ठिकाणी मी जे पाहिले ते माझ्या कल्पनेच्या पलीकडे होते. त्या ठिकाणी पूनमचे आतले कपडे हँगिंग केले होते. मी काही वेळ ब्रश करताना त्याच्याकडे पाहत राहिलो. थोड्या वेळाने कोणीतरी दारावर थाप मारली. मी आतून म्हणालो, कोण आहे? बाहेरून आवाज आला, मैं पूनम, दो मिनट के लिए आप बाहर आ सकते हैं क्या? मुझे कुछ काम है बाथरूम में. त्यावर मी तिला म्हणालो, रुको पूनम, मैं अभी बाहर आता हूँ. मी ब्रश करत बाहेर आलो आणि पूनम आत गेली आणि शून्य मिनिटात ती परत आपल्या हातातील कपड्यांमध्ये काहीतरी गुंडाळून रूममध्ये गेली. मग मी बाथरूममध्ये गेल्यानंतर माझं लक्ष त्या हँगिंग केलेल्या कपड्यांकडे गेले, पण आता ते त्या ठिकाणी नव्हते. मला वाटलेच की पूनमने ते नेले असावे. काही वेळानंतर मीही फ्रेश होऊन बाहेर आलो आणि फटक्यात तयारी करून मिसळपाव घेण्यासाठी बाजारात आलो. आज माझ्या कामाला श्वेता आल्यामुळे उशीर होणारच होता हे मला ठाऊकच होते. चार प्लेट मिसळपाव घेऊन मी लवकरात लवकर घरी पोहोचलो आणि माझ्या सिस्टमला लॉग इन करून कामावर बसलो. श्वेता व पूनम नाश्ता करत असताना आईला म्हणाली की आज संध्याकाळीच आम्ही गणपती पाहण्यासाठी जाऊ. त्यावर आई त्यांना म्हणाली, पण तुमच्यासोबत अजय सुद्धा राहील, तुम्हा दोघांना एकटे मी जाऊ देणार नाही. तेव्हा श्वेता आईला म्हणाली, अगं आई, आम्ही आता लहान नाही, मी पण दिल्ली शहरात एकटीच फिरते. तेव्हा आई श्वेताला म्हणाली की या ठिकाणी गर्दी भरपूर असते, पूनमला जर काही झालं तर? ती इतकी सुंदर मुलगी, गर्दीत कोणी तिचं नाव घेतलं तर? म्हणून मी तुम्हाला सांगते की अजय सुद्धा तुमच्या बरोबर येईल. त्यावर श्वेता हो म्हणाली. संध्याकाळी सात वाजता आमचा प्लॅन गणपती पाहण्याचा झाला. श्वेता, मी आणि पूनम आम्ही ऑटो बुक करून आमच्या गावातील सर्व ठिकाणचे गणपती पाहण्यासाठी निघालो. ऑटोमध्ये पूनम ही श्वेता आणि माझ्यामध्येच बसली होती. तिच्या हाताला माझ्या हाताचा स्पर्श मध्ये मध्ये होत होता. तेव्हा माझ्या मनातही तिच्याबद्दल एक वेगळीच फिलिंग जागृत होत होती, पण तिच्याही ते लक्षात येत होते, पण ती काहीच बोलत नव्हती. तेव्हा श्वेता पूनमला म्हणाली, पूनम तुम्हें कैसे लगा हमारे यहाँ का गणपति उत्सव देख के? त्यावर पूनम म्हणाली, मेरी पूरी जिंदगी में मैंने इतना बढ़िया माहौल कहीं नहीं देखा. कितने जोश और उत्साह में लोग गणपति की सेवा में रहते हैं. तेव्हा अचानक श्वेताचे लक्ष एका डेकोरेशनकडे गेले आणि आम्ही सर्व त्या दिशेने पाहू लागले. अचानक माझा हात पूनमच्या अशा ठिकाणी स्पर्श झाला. माझ्या आणि श्वेताचे लक्ष त्या डेकोरेशनकडेच होते, पण पूनमचे लक्ष माझ्या हाताकडे आणि चेहऱ्याकडे होतं.
एक वाजेच्या सुमारास आम्ही घरी परतलो. श्वेता आणि पूनम फार दमल्या होत्या, म्हणून ते झोपण्यासाठी आपल्या बेडरूममध्ये गेले. मी ज्या बेडरूममध्ये झोपत होतो त्या बेडरूममध्ये श्वेता व पूनम झोपणार होते. श्वेता ही काही कामासाठी बाथरूममध्ये गेली होती आणि मी टावेल व माझे कपडे घेण्यासाठी बेडरूममध्ये जाऊ लागलो. बेडरूमचा दार हा उघडाच समोर दृश्य पाहून माझे डोळे चक्क मोठे झाले आणि मी फटक्यात दार लावून बाहेरच आलो, कारण पूनम त्या ठिकाणी आपले कपडे चेंज करत होती. अशा अवस्थेत मी तिला पाहिले होते की मला परत माझी स्वतःचीच लाज वाटू लागली होती. काही वेळाने पूनम ही बेडरूमच्या बाहेर आली आणि मी सोफ्यावर बसलेला पाहून ती माझ्याजवळ येऊन म्हणाली, आपको कुछ काम था क्या? अरे पूनम सॉरी, मुझे पता नहीं था कि तुम ड्रेस चेंज कर रही हो, क्योंकि वो रूम पहले मेरा था. मेरे कुछ कपड़े चाहिए थे, इसलिए मैं वह लेने आया था. त्यावर पूनम म्हणाली, मुझे पता है अजय, वो रूम आपका था, मुझे श्वेता ने बताया था. जाओ, मेरा काम हो गया, आप अपने कपड़े ले लो वहां से. ती माझ्यावर अजूनही नाराज नव्हती. माझ्या मनाला एक सांत्वन मिळाले होते की आपल्याने ज्या चुका झाल्या त्या चुका तिने नजरअंदाज केल्या. आणि मी माझे कपडे घेऊन बेडरूममधून बाहेर निघालो, कारण मला बाहेरच सोफ्यावर झोपायचे होते. म्हणून मीही लॅपटॉप घेऊन उर्वरित प्रोजेक्ट पूर्ण करू लागलो होतो. श्वेता व पूनमची शिफ्ट नाईटची असायची. श्वेताही आता बाथरूममधून आल्यावर झोपण्यासाठी रूममध्ये गेली होती आणि तिच्यासोबत पूनमही जाऊ लागली होती. माझे लक्ष पूर्णपणे पूनमकडेच होतं. जेव्हा पूनम ही बेडरूमचा दार लावू लागली तेव्हा तिने मला हात हलवून हळूच बाय केले. मग मीही तिला हात हलवून बाय केले. मी आता माझ्या प्रोजेक्टच्या कामात व्यस्त होतो. रात्रीचे तीन वाजले होते. मी अजूनही माझं काम संपवण्याच्या मार्गावर होतो. तेव्हा अचानक समोरच्या बेडरूमचा दार उघडला आणि पूनम बाहेर आली. एवढ्या रात्री पूनमला बाहेर पाहून मी दचकलोच होतो. ही एवढ्या रात्री बाहेर येऊन काय करणार आहे? झोप लागत नाही का हिला? मी स्वतःशीच विचार करू लागलो. पूनम सरळ माझ्याजवळ येऊन थांबली. माझं लक्ष तिच्या चेहऱ्याकडे होतं. झोपेतून उठून सुद्धा ती अतिशय सुंदर व गोड दिसत होती. मी तिला म्हणालो, पूनम, नींद नहीं आ रही क्या तुम्हें? नहीं ना अजय, वो नाइट शिफ्ट की आदत है ना, सुबह छह बजे तक जगना ही पड़ता है हमें, इसलिए नींद नहीं आ रही है. इतनी रात को तुम क्या कर रहे हो? कुछ टेंडर का काम है मेरा, ऑडिट बाकी है.
उसी का शीट बना रहा हूँ. मैं कुछ हेल्प करूँ तुम्हारी? पूनम म्हणाली. अरे कुछ नहीं, पाँच मिनट में ख़त्म होने में है मेरा काम. मैं तुम्हारे बगल में बैठ सकती हूँ यहाँ पे? पूनम म्हणाली. अरे आओ ना, बैठो. पूनम माझ्या शेजारी येऊन बसली आणि समोर पडलेला मराठी न्यूजपेपर ती पाहू लागली. मी पण माझे काम लवकरात लवकर संपवू लागलो होतो. मराठी न्यूजपेपर तिच्या डोक्यात काही घुसत नव्हता, म्हणून समोर पडलेली माझी फाईल तिने हातात घेतली. फाईलचे एक एक शीट ती वाचू लागली होती. आता माझे काम हे संपले होते आणि अचानक त्या फाईलमधून पेन खाली पडला. पेन उचलण्यासाठी पूनम खाली वाकली आणि अचानक माझे लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी पाहून माझ्या मनात एक वेगळीच तरंग निर्माण होऊ लागली. ती माझ्याजवळ नाईट ड्रेसमध्ये येऊन बसली होती. तेव्हा तिला मी म्हणालो, वो फाईल दिखाओ पूनम, तुम्हें समझ में नहीं आएगा. अरे ऐसा क्या है इसमें जो मुझे समझ में नहीं आएगा? अरे उसमें सरकारी कागजात है, वो तो हमें भी कभी कभी समझ में नहीं आता. तेव्हा मी पूनमला तिच्या परिवाराबद्दल विचारले, कौन कौन रहता है तुम्हारे घर में? मम्मी और पापा, बस इतने ही लोग रहते हैं. वे दोनों ही जॉब करते हैं. वेल एज्युकेटेड फॅमिली है आपकी. तिचे डोळे माझ्या डोळ्यातच पाहत होते. आमच्या गप्पा सकाळी चार वाजेपर्यंत चालत राहिले. त्यानंतर मलाही झोप येऊ लागली होती. मी तिच्यासमोर बसून बसून डुलक्या देत होतो. तिला आता कळले होते की मला झोप लागते. तेव्हा ती मला म्हणाली, अजय तुम अभी सो जाओ, तुम्हें काफ़ी नींद आ रही है. तेव्हा मी तिला म्हणालो, हाँ पूनम, अभी सुबह के चार बजे हैं, मुझे भी काफ़ी नींद आ रही है और तुम भी सो जाओ. त्यानंतर पूनम आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेली. सकाळी मी थोडा उशिरा उठलो. श्वेता ही तयार होऊन आईच्या मदतीसाठी किचनमध्ये होती आणि पूनम मला अजूनही दिसत नव्हती. मला नंतर कळाले की ती अजूनही झोपली आहे. मी लवकर फ्रेश होण्याचा निर्णय घेतला, म्हणून मी माझे कपडे घेण्यासाठी रूममध्ये गेलो. तेव्हा पूनम ही बेडवर अगदी आरामात झोपली होती. झोपेत तिचा चेहरा अजूनही सुंदर दिसत होता. तिच्याकडे पाहिल्यावर माझ्या मनात एक वेगळीच फिलिंग वारंवार जागृत व्हायची. मी रूमचा दार लावला आणि तिच्याजवळ गेलो आणि हळूच तिच्या कपाळावर एक मुका घेतला. मुका घेतल्याबरोबर तिच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण झाले. मला अतिशय भीती वाटू लागली. तिच्या लक्षात आले तर नाही ना? मी घाबरलेल्या अवस्थेत फटक्यात कपडे हातात घेऊन बाल्कनीत येऊन उभा राहिलो आणि तेव्हाच पूनम ही उठून फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. माझ्या लक्षात आहे ना होते, इतक्या लवकर उठून ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाईल. काही वेळ बाल्कनीत टाइमपास केल्यानंतर मीही बाथरूमच्या दिशेने निघालो. कालची घटना झाली होती, आजही तशीच घटना माझ्यासोबत झाली. मी बाथरूमच्या दारावर हात ठेवला आणि त्याला आत ढकलला. तेवढ्यात समोर मला पूनम दिसली. मी परत तिच्याकडे पाहून घाबरलो, पण तिने हळूच तिच्या ओठांवर बोट ठेवून मला शांत राहायला सांगितले आणि मला आत बोलावले. माझ्या आयुष्यातला हा पहिला क्षण होता, मी कोणत्या मुलीला एवढ्या जवळून पाहणार होतो. पूनमने तिचा हात माझ्या चेहऱ्यावरून फिरवला आणि हळूच माझ्या कानात ती I love you म्हणाली. माझ्या मनात एवढा उत्साह जागृत झाला आणि आनंदाने तिचे शब्द ऐकल्यानंतर मी लागलीच तिच्या ओठांवर ओठ टिकवले आणि बाहेर येऊन आनंदाने नाचू लागलो. आता तर माझ्या आयुष्याची चांदीच झाली होती, कारण एवढी सुंदर मुलीने मला प्रपोज केला होता. आता वेगवेगळ्या कारणाने जोपर्यंत पूनम आमच्या घरी होती तोपर्यंत मी तिला बाहेर फिरवण्यासाठी न्यायचो आणि रात्री जेव्हा माझे लॅपटॉपवर काम असायचे तेव्हा पूनमही माझ्या मदतीला यायची. असं करत असताना आमच्या एकमेकांवर विश्वास एवढा घट्ट बसला. त्यानंतर आम्ही मोबाईल नंबरची देवाणघेवाण केली आणि रोज रात्री घरातील सर्व मंडळी झोपल्यानंतर एकमेकांवर भरभरून प्रेम करायचो. तीही माझ्या प्रेमात अगदी वेडी झाली होती. माझ्याशिवाय तिला घरात करमतही नसे. एके दिवशी तर सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही एकमेकांशी आपापल्या परीने प्रेम करून वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव घेतला. त्यात आम्हा दोघांनाही फार आनंद मिळत होता. अशा प्रकारे बहिणीच्या मैत्रिणीने मला प्रपोज करून मंत्रमुग्ध केले.